नमस्कार, मी ऋतुजा पोटे आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई आउटलुकमध्ये. आज आहे दोन एप्रिल म्हणजेच world autism day. आपल्या समाजात world autism day बद्दल फार कमी जागरूकता आहे, पण ह्याचसाठी आपल्या समाज विविध लोक आहेत जे पुढाकार घेऊन याबद्दल जास्तीत जास्त जागरूकता निर्माण करतात. त्यातलंच एक नाव आहे ते म्हणजे सुशांत शिंदे, जे टीम सी आर सीचे प्रतिनिधी आहेत. आज आपण त्यांच्यासोबत संवाद साधून जाणून घेणार आहोत autism बद्दल आणि आता आपल्यासोबत ते आहेत स्टुडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नेमकं autism म्हणजे काय असतं?
autism म्हणजे स्वमग्नता आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो. हा एक डेव्हलपमेंटल डिसऑर्डर आहे. ज्या मुलांची जी वाढ असते ती त्यांच्या वयाप्रमाणे जर होत नसेल तर असं होऊ शकते की त्या मुलाला autism चे सिम्पटम्स आहेत, म्हणजे आय कॉन्टॅक्ट न देणं, म्हणजे आपण समजा त्या मुलाला हाक मारली तर तो आपल्याला बघणार नाही, किंवा सारखं असं फ्लॅपिंग करणं, एकच शब्द रिपीट करणं, मी म्हटलं की मला पाणी देतो तो पण मला मला पाणी दे, तर अशा प्रकारचे काही सिम्पटम्स हे autism चे असतात आणि हे दोन ते तीन वर्षाच्या दरम्यान असू शकतात. तर अशा वेळेस त्यांनी डॉक्टरांना दाखवणं खूप जरुरी असतं.
आता जसं तुम्ही सांगितलं की ही त्याची लक्षणे आहेत, मग ह्याच्यावरती उपाय किंवा कसा उपचार घेऊ शकतो?
सी जेव्हा पालकांना कळतं की आपल्या मुलामध्ये ही काही लक्षणं आहेत, हे सिम्पटम्स आहेत, तर त्यांनी त्वरित आपल्या नजीकच्या डॉक्टरला दाखवणं खूप जरुरी असतं. त्याचबरोबर त्यांनी ऑक्युपेशनल थेरपिस्ट असतात, डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियन्स असतात, ह्यांना भेटणं जरुरी असतं आणि मग हे कन्सल्टंट जे असतात ते त्यांना प्रॉपर गाईड करू शकतात.
गेल्या पंधरा वर्षापासून तुम्ही समाजात हे काम करत आहात अवेअरनेसचं autism बद्दल, तर यात तुम्हाला अनुभव कसा आला?
autism बद्दल अवेअरनेस क्रिएट करताना मी असं म्हणेन की दोन हजार नऊमध्ये आम्ही जेव्हा नेरूळ नवी मुंबईमध्ये जेव्हा child rehabilitation centre C R C open केलं, डॉक्टर सुमित शिंदे यांनी हे स्टार्ट केलेलं, ते स्वतः एक रिनाऊंड ऑक्युपेशनल थेरपिस्ट आहेत. तर त्यावेळेस autism बद्दल असं लोकांना काहीच म्हणजे एवढं माहिती नव्हतं. स्वमग्न हा शब्दसुद्धा लोकांना माहिती नव्हता. बऱ्याचदा असे मुलं जेव्हा हे सिम्पटम्स दाखवायचे तेव्हा लोकांना असं वाटायचं, पालकांना असं वाटायचं की आमचा मुलगा थोडासा डिले आहे पण त्याने काही फरक पडणार नाही. मग त्यांच्या घरचे लोक हे म्हणायचे की अरे तू पण जेव्हा छोटा होतास ना तेव्हा तू पण खूप लेटच बोललेला होतास. पण तेव्हाचं तेव्हाची हे वेगळी सिच्युएशन वेगळी होती आणि आताची सिच्युएशन खूप वेगळी आहे. सो अशा म्हणजे अशा ह्या काही गोष्टींमुळे ना पालक इग्नोर करतात आणि मग जेव्हा मूल शाळेमध्ये जातं, जेव्हा सात ते आठ वर्षाचं होतं तेव्हा ते इतर मुलांपेक्षा खूप जास्त मागे राहतं आणि मग त्याच्यावर उपचार करणं हे खूप खूप कठीण होऊन जातं. तर हे एक चॅलेंज खूप मोठं होतं की पेरेंट्समध्ये ॲक्सेप्टन्स हा खूप झिरो असतो. पण आता पंधरा वर्षाच्या या जर्नीमध्ये मी असं म्हणेन की बऱ्यापैकी ह्याचा अवेअरनेस आता क्रिएट झालेला आहे. जेवढा पाहिजे तेवढा नाही, पण ॲटलिस्ट आता जर मूल जर लेट बोलतंय आणि त्यांनी काही गुगलवर सर्च केलं तर ॲटलिस्ट अशा बरेच माहिती मिळते की autism काय आहे, त्याचे सिम्पटम्स काय आहेत, मग त्याचं निदान कसं केलं करायला पाहिजे.
जसं तुम्ही आता सांगितलं की पालकांना निदान होणं खूप उशिरा कळतं त्यांना किंवा जास्त अवेअरनेस नाहीये पालकांमध्ये, तर तुम्ही काय सांगाल पालकांना की त्यांनी कशी काळजी घ्यायला हवी किंवा काय उपाय सांगाल?
अ, मी हेच सांगेन की जेव्हा आपल्याला आपलं जे मूल आहे ते दोन ते तीन वर्षाचं होतं तेव्हा काही माइलस्टोन्स अचीव करणं हे खूप जरुरी असतं. आणि जर आपलं मूल वेळ वेळेवर चालत नाही आहे, वेळेवर ते बोलत नाही आहे, त्याला जर आपण हाक मारतो तर त्याच्या नावाने तो आपले लक्ष देत नाही, म्हणजे त्याला आय कॉन्टॅक्ट म्हणतात. तर ह्या ह्या बेसिक सिमटम्स जर तुम्ही तुमच्या मुलामध्ये दिसत आहेत तर अशा वेळेस तुम्ही त्वरित म्हणजे जवळच्या डॉक्टरांना किंवा you know तुम्ही सर्च केलं पाहिजे, याबद्दल माहिती काढली पाहिजे. आपल्या मुलाचे काही असेसमेंट्स असतात, सायकोलॉजिकल टेस्टिंग्स असतात, त्या करून घेतल्या पाहिजेत. आणि त्यानंतर त्याच्यातून निदान म्हणजे कळतं की ॲटलिस्ट आपल्या मुलाला काही प्रॉब्लेम आहे की नाही आहे.
अ, तुम्ही जे काम करत आहात ते C R team C R C फाउंडेशनच्या माध्यमातून करत आहात. तर गेले पंधरा वर्षात तुम्ही कोणते कोणते उपक्रम राबवलेले आहेत आणि त्याचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळाला?
दोन हजार नऊला जेव्हा आम्ही स्टार्ट केलं होतं तेव्हा नवी मुंबईमध्ये आम्ही काही रॅलीज काढल्या होत्या. डॉक्टरांची टीम असते, आमचे काही मित्र आहेत, आमचे कलिग्ज आहेत, त्यानंतर काही समाजसेवक असतात, काही व्हॉलेंटियर्स असतात, हे सगळे एकत्र यायचे आणि नवी मुंबईमध्ये आम्ही रॅलीपासून सुरू केलेलं. त्यानंतर पालकांनीसुद्धा आम्हाला याच्यामध्ये जॉईन केलं आणि पालकांना पण जेव्हा कळलं की त्यांच्या मुलाबद्दल त्यांना जे लेट कळलं ते इतर पालकांबद्दल नाही झालं पाहिजे, सो त्यांनीसुद्धा आम्हाला याच्यामध्ये सपोर्ट केला. आणि असं करत करत आता जवळपास मी म्हणेन की हजारो लोक ह्याच्यामध्ये आम्हाला जॉईन करतात वेगवेगळ्या ठिकाणी. आणि रॅलीनंतर आम्ही ट्रेनमध्ये एक ॲक्टिव्हिटी केली होती. दोन दोन हजार सतरामध्ये आम्ही एक मेगा ॲक्टिव्हिटी केली होती. त्या ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही पस्तीस ट्रेन्स आणि सोळा स्टेशन्स कव्हर केले होते. पस्तीस ट्रेनमधला प्रत्येक डबा त्याच्यामध्ये आमचे दोन किंवा तीन व्हॉलेंटियर्स जायचे, काही डॉक्टर्ससुद्धा त्याच्यामध्ये असायचे आणि लोकांचं अटेन्शन ग्रॅप आम्ही करायचो तिकडे. आणि त्यानंतर त्यांना autism बद्दल माहिती सांगायचो की हे काय आहे, ह्याचे सिमटम्स काय आहेत. आणि अशा प्रकारे दोन हजार सतरामध्ये आम्ही जवळपास ट्रेनच्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून जवळपास एक पंधरा ते वीस हजार लोकांपर्यंत आम्ही जनजागृती केली होती. आता पाच डिस्ट्रिक्ट्समध्ये, पाच जिल्ह्यांमध्ये आपले टोटल दहा सेंटर्स आहेत. नाशिक त्याच्यामध्ये आहे, नागपूर आहे, ठाणे आहे, मुंबई आहे आणि नवी मुंबई आहे. नवी मुंबईमध्ये आपले उलवे, खारघर, नेरूळ, वाशी, त्यानंतर मुंबईमध्ये चेंबूरला आपण आहोत, सायनला आहोत आपण, ठाण्यामध्ये आपण आता घोडबंदरला सुद्धा सुरू होईल लवकरच, ठाण्यामध्ये हरिनिवास सर्कल आपलं सेंटर आहे. असे बरेच सेंटर्स आहेत. पण त्या व्यतिरिक्त आता जसं एप्रिल मे महिना येतो ना, तर अख्ख्या भारतातून, फक्त भारतातून नाही तर विदेशातून सुद्धा बरेच लोक दोन महिने येतात, इथे राहतात, दोन महिने रिगरस ट्रीटमेंट घेतात, गायडन्स घेतात आणि मग नंतर वर्षभर त्यांचा ऑनलाईन फॉलोअप चालू असतो. आठवण म्हणण्यापेक्षा जेव्हा डॉक्टर सुमेध शिंदे, ही खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, की एक मोठा मुल, मला वाटतं अकरा बारा वर्षाचा साधारण मुलगा असेल, ऑटिस्टिक, सिव्हिअर autism होतं त्याला आणि पालकांनी त्याचा उपचार कुठे घेतलेच नव्हते. त्यामुळे त्यांना जेव्हा लेट कळलं आणि ॲक्सेप्टन्स नसल्यामुळे त्यांनी त्यांनी बरेच चुकीचे मार्ग अवलंबले. जसं की मी असं म्हणेन की काहीतरी बुवाबाजी करणं म्हणा किंवा काहीतरी अशा गोष्टी करणं, जाऊन उंटाचं दूध पिणं, ह्या गोष्टी ते करत बसले. आणि त्यामध्ये त्यांनी जो क्रुशल वेळ होता मुलाच्या डेव्हलपमेंटसाठी जे उपचार घ्यायला पाहिजेत ते त्यांनी मिस केला.
पण त्यानंतर तो मुलगा एवढा सिव्हिअर झाला आणि लिटरली म्हणजे मी स्वतः बघितलं होतं की तो मुलगा स्वतःचं डोकं जे आहे तो टेबलवर आपटत होता किंवा आईचा हात चावत होता आणि तो कंट्रोल करणं खूप खूप कठीण होतं त्याला. सो यातून मला एक असं सांग सांगायचं आहे की जर डिले कराल ना, म्हणजे जर ह्या गोष्टींसाठी जर योग्य उपचार न घेता डिले कराल तर ह्याचे परिणाम संपूर्ण फॅमिलीला भोगावे लागू शकतात.
समाजात याबद्दल फार कमी जागरूकता आहे, म्हणजे पालकांना सुद्धा फार उशिरा कळतं. तर एखाद्या सामान्य माणसाने कसं डील करावं?
बरोबर. सामान्य माणसं, मी असं म्हणेन की जसं आपण सोसायटीत समजा एका सोसायटीत मी राहतोय आणि माझ्या घरात ऑटिस्टिक चाइल्ड आहे, तर इतर लोकांनी त्याला समजून घेणं जरुरी आहे. त्याला आपलाच एक हिस्सा म्हणून जर त्यांनी त्याला वागवलं तर त्या मुलामध्ये मी असं म्हणेन की समाजसुद्धा त्याचा त्याच्या डेव्हलपमेंटसाठी एक चांगला हिस्सा बनू शकतो. कारण जेव्हा आपण त्यांना दूर करतो की नाही हा आपल्यातला नाही आहे, किंवा मी असं म्हणेन की पालकांनी त्यांच्या नॉर्मल मुलांना सांगितलं पाहिजे की तुम्ही त्या मुलाला सुद्धा तुमच्यामध्ये घ्यायला पाहिजे, जेणेकरून कसं असतं ना की कोणतंही लहान बाळ असतं किंवा कोणीही असतं या जगामध्ये, आपण जी गोष्ट बघतो, ऐकतो, ओके, ती आपण शिकतो. तर मला असं वाटतं की जर त्या मुलाला नॉर्मल मुलांमध्ये जर जास्त करून मिसळून घेतलं लोकांनी तर त्या मुलाचे डेव्हलपमेंट जे आहे ती त्याच्यात फायदा होऊ शकतो त्याला.
सिव्हिअर जर असेल तर आपल्याला ते कळतं, त्याचं निदान कळतं. पण ज्यांना सौम्य लक्षणे असतात मग त्यांना त्यांनी काय ट्रीटमेंट घ्यावी किंवा कसं त्याच्यासोबत डील करावं?
ट्रीटमेंट तर सिमिलरच आहे, म्हणजे ऑक्युपेशनल थेरपी आहे, स्पीच थेरपी आहे, त्यानंतर काउन्सिलिंग त्यांना घ्यावं लागतं, त्यानंतर स्पेशल एज्युकेशन घ्यावं लागतं, रेमेडियल एज्युकेशन घ्यावं लागतं. तर सौम्य autism मध्ये ना एक खूप मोठं एक हे आहे की ना ते लवकर कळत नाही. ओके, म्हणजे मूल अगदी दोन तीन वर्षाचं असताना सुद्धा ना थोडेसे अगदी थोडे नॉर्मल सिमटम्स दाखवत असतं. ओके, तर पालकांना ना कळत नाही की आपला मुलगा ॲक्च्युली काय आहे करून, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे, तर ते नॉर्मली घेतात त्या गोष्टीला. आणि त्यां ते ते मूल जेव्हा मोठं होतं आणि जे शाळेत जातं तेव्हा शाळेमध्ये असलेल्या दुसरी तिसरीची जी मुलं असतात ना त्यांची लेवल ही असते आणि त्या मुलाची अगदी लेवल इथे राहिलेली असते. ओके, आणि यात होतं असं ना की ते उपचार न घेतल्यामुळे तो मुलगा हा सौम्यवरून थोडासा एक लेवल दोन लेवल पुढे जाऊ शकतो, म्हणजे त्याची सिव्हिअरिटी जी आहे ती वाढू शकते. तर हा एक मोठा चॅलेंज आहे आणि ह्या चॅलेंजसाठीच मी असं म्हणेन की टीम सी आर सी जे आहे ते अर्ली इंटरव्हेन्शनवर काम करत आहे, लोकांमध्ये जनजागृती करत आहे की लोकांना कळलं पाहिजे की जर थोडं जरी असं वाटलं की आपला मुलगा हाक मारल्यानंतर आपल्याकडे लक्ष देत नाही आहे किंवा तो तो ते बाळ जे आहे ते इतर मुलांमध्ये मिसळून त्यांच्याबरोबर कोपअप करत नाही आहे, तर आपण अलर्ट राहायला पाहिजे. आणि रिपिटेटिव्ह बिहेवियर असेल म्हणा किंवा मी असं म्हणेन की सारखं असं हँड फ्लॅपिंग करणं, असं अशा काही सिमटम्स असतील किंवा म्हणतात ना की इकोलालिया ज्याला म्हणतात, मी बरेच असे टर्म्स जे डॉक्टरांचे आहे ते मी वापरतोय, पण पंधरा वर्षात मला बरंच शिकायला मिळेल त्यांच्यावर राहून. सो बेसिकली एकोलालिया म्हणजे मी जे बोलतो तेच तुम्ही रिपीट करता, तर हा तर मेजर सिम्पटम आहे की त्या मुलाला डिले डेव्हलपमेंट म्हणा किंवा autism असू शकतो.
तुम्ही गेले पंधरा वर्ष टीम सी आर सीच्या माध्यमातून काम करत आहात, तर ह्याची सुरुवात कशी झाली, म्हणजे टीम सी आर सी ची सुरुवात कशी झाली आणि आता कसं काम चालू आहे?
टीम सी आर सीची सुरुवात ही एका दोनशे स्क्वेअर फीटच्या एका शॉपमधून झाली होती. ओके, तेव्हा केसेस मी असं म्हणेन की खूप कमी होत्या, अवेअरनेस पण कमी होता. त्यानंतर जसं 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 याचा अवेअरनेस वाढत गेला, केसेस पण ऑटोमॅटिक वाढत गेला, I don't know कशा. आणि त्यानंतर हळूहळू म्हणजे सी आर सीची जी आहे गरज ती प्रत्येक ठिकाणी भासू लागली. आमच्याकडे खारघर, पनवेल, म्हणजे जेव्हा नेरूळला आम्ही होतो, सी आर सी नेरूळला स्टार्ट झालं तेव्हा चेंबूर, अगदी मुंबईपासून ते पनवेलपर्यंत सगळे लोक यायचे, रायगडवरून पण यायचे लोक. मग हळूहळू तिकडच्या केसेस वाढत गेले आणि मग त्यानंतर लोकांना लोकांनी डिमांड केली की तुम्ही खारघरला सुद्धा सेंटर ओपन करा. काही लोकांनी डिमांड केली तुम्ही चेंबूरला या, तुम्ही ठाण्याला या. मग असं करत करत सी आर सी जे आहे ना, हे हे ॲक्च्युली जसं एखादं झाड असतं ना, त्याला आपण पाणी देत राहिलो ते वाढतं, तर सी आर सी अशा प्रकारेच वाढलेलं आहे. आणि इवन नाशिक, नागपूरसुद्धा मी असं म्हणेन हे पेरेंट्स डिमांडवरतीच आम्ही ओपन केलेले आहेत.
तुमच्यासोबत बोलून आम्हाला खरंच खूप चांगलं वाटलं आणि ह्याच्याबद्दल जास्त अवेअरनेस मिळालं. अ, आमची काही मदत लागली तर आम्ही नक्कीच टीम सी आर सी मध्ये अ, तुम्हाला हेल्प करायला नेहमीच तयार आहोत.
तुमची आम्हाला एक खूप चांगली मदत होऊ शकते, ते म्हणजे की ह्या काही गोष्टी ज्या आहेत, आता जेव्हा आपण मीडिया म्हणतो तर मीडियाचा जो रीच असतो खूप मोठा असतो.
हां.
तर आम्ही आमच्या ॲक्टिव्हिटीजमधून हजारो लोकांपर्यंत पोहोचतो, पण जर मीडियाने ह्या गोष्टी जर खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचवल्या तर आपण अगदी अख्ख्या भारतामध्ये पोहोचू शकतो. आणि ॲक्च्युली हेच गोष्ट आहे की आमचासुद्धा हा प्रयत्न आहे की मे बी भारत सरकार आहे किंवा आपलं महाराष्ट्र सरकार आहे यांच्याशी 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 काहीतरी you know संपर्क करून हे जी गोष्ट आहे, जसं आम्ही दोन एप्रिलला, मला हे सांगायला आवडेल की दोन एप्रिल आला तर आपण म्हणजे असं दिवाळी आली की फटाके उडवा, बरोबर, दसरा आला की घरी पोहे, गोड जेवण करा, तर ही गोष्ट ना ही थ्री सिक्स्टी फाय डे झाली पाहिजे.
हम्म.
पण being private organisation, being N G O, हे हे रोज आम्ही नाही करू शकत या गोष्टी. तर हे वर्षातून आम्ही फक्त हा एक वीक असतो world autism awareness week, जसं सेकंड एप्रिल हा डे आहे तसा हा वीक चालू झालेला आहे autism अवेअरनेसचा. पण जर मीडियाने जर ही गोष्ट किंवा आपल्या आपल्या गव्हर्नमेंटने जर ही गोष्ट उचलून धरली तर मला असं वाटतं की खूप कमी वेळ लागेल ना सगळ्या प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचायला, तर ते झालं पाहिजे असं वाटतं.
अ, नक्कीच मुंबई आउटलुक कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आभार, कारण तुम्ही समाजासाठी खूप मोठं काम करत आहात. कॅमेरा पर्सन साक्षी खाडेसह मुंबई आउटलुक, नवी मुंबई.